श्री रामविजय कथासार अध्याय चौथा श्रीराम जन्म अथवा वाचन केले तर सर्व पापे निघून जातील गर्भस्थ शिशुचे रक्षण होईल चला तर आशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशायनमह कौसल्या सुमित्रा व कैकई यांचे गर्भ शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे दिसामासाने वाढू लागले त्यामुळे राजा दशरथ अतिशय आनंदात होते कधी एकदा पुत्रमुख पाहतो असे त्यांना झाले होते एके दिवशी वशिष्ठ त्यांना म्हणाले राजा स्त्रियांच्या या अवस्थेत त्यांचे कौतुक करावे त्यांना डोहाळे विचारावेत आणि ते प्रेमाने पुरवावेत त्यामुळे गर्भस्थ शिशूला समाधान लाभते त्यांनाही ते पटले पायस ग्रहण करण्याच्या वेळी कैकई रुसल्या होत्या तसा प्रसंग पुन्हा उद्भवू नये म्हणून यावेळी दशरथ पहिल्यांदा त्यांच्या महालात गेले त्या पलंगावर पहुडल्या होत्या पती आल्यावर उठले पाहिजे ही साधी मर्यादाही त्यांनी पाळली नाही दशरथांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले ते त्यांच्यापाशी गेले व प्रेमाने म्हणाले राणी मला तुमचे डोहाळे सांगा तुमची इच्छा मी नक्की पूर्ण करील तेव्हा त्या फनकार्याने म्हणाल्या माझे डोहाळे तुम्ही काय पुरवणार ते पुरवणे कोणालाच ते ऐकून ते म्हणाले असे का म्हणता मी तुमचे डोहाळे तुम्ही कौशल्या आणि सुमित्रांच्या पुत्रांना दूर आरण्यात धाडा त्यांचे तोंड पाहणे नको त्यांचा समाचारही कानी येऊ नये माझ्या पुत्रांना राज्य द्या या अधर्माबद्दल तुम्ही मला दोष द्याल लोकही माझी निंदा करतील पण मला त्याची पर्वा नाही सर्व काही माझ्या मनासारखे झाले पाहिजे पोरवाल हे ते झाले ते त्यांच्या गात्रातील शक्तीच नाहीशी झाली आणि भविष्यात आपल्याला कोणत्या भीषण प्रसंगांना सामोरे जावे लागणार आहे याची स्पष्ट कल्पना आली ते व्यथित होऊन मुकाट्याने तिथून निघून गेले सुमित्रांच्या महालात प्रवेश केल्यावर ते खरोखरच सुखावले त्या प्रेमळ होत्या आणि त्यांच्या मनात पतींविषयी नितांत आदर होता त्यांनी दशरथांचे स्वागत केले त्यांची पूजा केली त्यांनी त्यांना डोहाळे विचारले तेव्हा त्या म्हणाल्या नाथ कौसल्यांच्या उदरी भगवान विष्णू पुत्र रूपाने जन्म घेणार आहेत माझ्या पुत्रांनी त्या ज्येष्ठ बंधूंची सेवा भक्ती करावी भगवत भक्तीपुढे पुढे त्रिभुवनाचे राजसुखही तुच्छ आहे तिच्या पुढे मुक्तीलाही किंमत नाही ते ऐकून त्यांना परमानंद झाला त्यांनी त्यांना प्रेमाने अलिंगन दिले त्यांच्या हस्ते याच अपार दानधर्म केला दशरथ कौसल्यांच्या महालात प्रवेशताच तेथील सेविका बाहेर निघून गेल्या त्यांनी कौसल्यांना पाहिले त्या समाधी अवस्थेत निमग्न होत्या त्यांची मुखचर्या विलक्षण शांत दिसत होती त्यांच्या उदरी प्रत्यक्ष परब्रह्म प्रकट होणार आहेत त्याची अवस्था यापेक्षा काय वेगळी असणार दशरथ त्यांच्या जवळ बसले त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला तरीही त्या देहभानावर आल्या नाहीत तेव्हा ते, ते स्वतःशीच म्हणाले देव आणि ऋषींच्या आशीर्वादाने यांच्या पोटी आदिपुरुष राम रूपाने अवतार घेऊन येणार म्हणून मी डोहाळे विचारण्यास आलो तर या स्वरूप ध्यानातून बाहेर यायलाच तयार नाहीत आता काय करावे त्यावेळी श्रीरामांचे नाव ऐकताच एक त्यांना एकदम जागृती आली ते त्यांना म्हणाले राणी मी तुम्हाला डोहाळे विचारण्यासाठी आलो आहे काही बोललात तर मलाही बरे वाटेल ते ऐकून त्या आवेशाने म्हणाल्या मी कोण आहे माहीत आहे काय मी सर्वसाक्षी सर्वेश्वर अचिंत्य अलक्ष सर्व द्वैत्य आणि अवस्थांच्या पलीकडचा आहे मी जगाचा आत्मा आहे मी श्रीराम आहे मला भानावर ये असे का म्हणता दशरथांना हे सर्व अनपेक्षित होते ते त्यांना म्हणाले अहो असे काय करता मी कोण आहे हेही तुम्ही ओळखता तुम्हाला विश्वासच्या बाधा झाली की काय तुम्ही कोण आहात आता कुठे आहात हे जरा आठवण बघा आपल्या लग्नात रावणांनी वराडाच्या नौकेवर हल्ला करून तुम्हाला पळवून नेले होते या गोष्टी तरी आठवतात का तेव्हा रावणांचे नाव ऐकताच कौशल्यांनी दंद थोपटून वीरश्रीयुक्त गर्जना केली व म्हणाल्या कुठे आहे माझे धनुष्य मी बाणाने त्या दृष्टांची दहा ही मस्तके छेदीन तत्पूर्वी तटिकांना मारीन महादैत्यांचा वध करून ऋषींचे यज्ञ निर्विघ्न करीन विश्वमित्रांना तोषवीन शिवचाप मोडून माझ्या ज्ञानशक्ती सीता जिंकून आणेन मी परशुरामांचा गर्व हरण करीन मी एक पत्नी व्रत पाळीन पितृवचन पाळण्यासाठी वनवास पत्करीन खरं दूषणादी राक्षसांना यमसादनास धाडीन माझे मारुती लंकेला भस्मसात करीन मी अस्वले आणि वानरांच्या साह्याने सेतू बांधीन लंकेवर आक्रमण करीन महासंग्रमात रावणाने कुंभकर्णांसहित समस्त दैत्यकुळांचा नाश करीन देवांची मुक्तता करीन बिभीषणांना लंकेचे राज्य देईन जानकींसह अयोध्येत येऊन प्रजेला सुखी करीन मी प्रलयाचा शासन करता आहे मी निजभक्तांचा दास आहे त्यांच्यासाठी मी नानाविध अवतार घेतो कौशल्या आवेशाने अखंड बोलत होत्या दशरथांना काय करावे तेच सूचना त्यांनी वशिष्ठांना बोलावून घेतले त्यांचे पाय धरले व म्हणाले कौशल्या विपरीत वर्तन करत आहेत मी काय करू त्यांनी त्यांना धीर दिला व म्हणाले राजा त्यांच्या पोटी प्रत्यक्ष नारायण जन्म घेणार आहेत त्या विपरीत वागतील हे शक्यच नाहीत म्हणून काय प्रकार आहे ते मी प्रत्यक्ष तिथे जाऊनच पाहतो त्यांनी कौशल्यांच्या महालात प्रवेश करून त्यांच्याकडे दृष्टी टाकली तर त्यांच्या अंतकरणात व बाहेर व्यापून असलेल्या ओदंडधारी प्रभू रामचंद्रांचे दर्शन झाले श्रीची देहाकृती दिसलीच नाही तेही त्या स्वरूपाशी एकरूप झाले देहभान विसरले ते पाहून दशरथ अधिकच संभ्रमात पडले निर अपराध श्रावणांचा वध केला म्हणून हे दुःख बघावे लागत आहे कौशल्यांना पछाडलेल्या महाभूतापुढे वशिष्ठांचेही काही चालले नाही असा विचार करून ते अधिकच चिंतामग्न झाले ती अवस्था जिरवून वशिष्ठ देहबाणावर आले तेव्हा कुठे त्यांना हायसे वाटले त्यांची मनोअवस्था जाणून वशिष्ठ म्हणाले राजा चिंता करू नका तुम्ही समजत आहात तसला कोणताही प्रकार नाहीत वैकुंठवाशी भगवान विष्णू चार अंशांनी अर्थात शंख चक्र शेषांसहित तुमच्या तीन राण्यांच्या ठाई चार पुत्रांच्या रूपाने अवतरणार आहेत भूलोकी आल्यावर ते जे कार्य करणार आहेत तेच कौशल्यांच्या मुखाने बोलून दाखवत आहे तेच त्यांचे डोहाळे आहेत चैत्र शुद्ध नवमीला पुष्प नक्षत्रावर मध्यान्न समयी त्या प्रस्तुत होतील या तुमच्या पुत्रांचे पावन चरित्र ऐकून पापी जनांचाही उद्धार होईल ते ऐकून त्यांना धन्य धन्य वाटले असो पुढे चैत्र महिना आला वसंताच्या आगमनाने समस्त सृष्टी फळाफुलांनी बहरून गेली शुद्ध नवमी तिथी आली कौशल्यांना शुभ संकेत होऊ लागले सूर्य मध्यावर येताच त्यांच्या महालातून तान्या बाळांचे रडणे ऐकू आले अजन्मा जन्मास आले श्रीहरी म्हणजे परब्रह्म त्यांना जन्मकर्म कुठून असणार ते क्षीरसागरातून लक्ष्मीसहित तिथे संचारले बालरूपांनी कौसल्यांच्या कुशीत विसावले त्यांचे अवतरण होताच अयोध्येच्या आकाशात देवतांच्या विमानांची दाटी झाली मंगलवाद्यांच्या व दुंदुबीच्या नादाने दश दिशा भरून गेल्या अमरगणांनी मोठ्याने जय जयकार करून पुष्पवृष्टी केली श्रीहरींना बालरूपात पाहून ते धन्य धन्य झाले असो त्या दिवशी कौसल्या एकांतात असताना श्रीहरी आठ वर्षीय कुमारांच्या रूपात त्यांच्या सन्मुख प्रकट झाले त्यांचे सौंदर्य वर्णनातीत होते त्यांच्या आगमनाने तो महाल दिव्य तेजाने भरून गेला देवी लक्ष्मी त्यांच्या पायाशी विनम्र होऊन बसल्या होत्या त्या प्रभूंच्या सुकोमल आरक्तवर्ण चरणांवर ध्वज अंकुश वज्र पद्म चक्र आदी शुभलक्षणे होती त्यांचे तळवे घोटीव होते देवी गंगा वाकी होऊन त्यांच्या चरणात राहिली होती यमुनेने त्यांच्या मांड्यांचा आश्रय घेतला होता आणि सरस्वती त्यांच्या पाया पडत होती त्यांचे चरण या त्रिवेणी संगमावरील प्रयागतीर्थ होते त्यांचे ध्यान केल्याने भक्तांना स्वरूपस्थिती प्राप्त होते त्यांची नुपुरे वाकी तोडर हे जणू असुरांना आव्हान देण्यासाठीच गरजत होते त्यांच्या पोटऱ्या कर्दळी स्तंभा समान सुकोमल होत्या मांड्या जणू काही इंद्रनील मण्यांचे ओतीव काम करूनच घडवल्या असाव्यात असे वाटत होते पीतांबर सहस्र विजांच्या एकत्रित दीप्ती समान अत्यंत झगझगित जग होता त्यांच्या कमरेच्या मेखलेवर महा तेजस्वी मनी होते त्यांच्याकडे पाहिल्यावर लक्षावधी सूर्य आपली दाहकता सोडून श्रीरामांच्या सेवेत रुजू झाले आहेत असे वाटत होते मेखलेवरील किनकिन करत होत्या सिंहानेही लज्जित व्हावे असा त्यांचा कटी भाग होता जिथून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली ते त्यांचे नाभिस्थान गंभीर होते पोटावरील सुकोमल त्रिवळीमुळे त्यांचा मध्यभाग खूपच विलोभनीय वाटत होता श्रीरामांच्या गळ्यातील कौस्तुभ प्रभेद प्रभेत सूर्यचंद्रांचे तेज लोपून गेले होते आणि मोत्यांची माळ पाहून हजारो नक्षत्र एकत्र गुंफली आहेत असे वाटत होते त्यांच्या नीलवर्ण अंगकांतीमुळे तो मुक्तहार इंद्रनील मन्याप्रमाणे निळसर दिसत होता त्यांच्या अंगावर रुळणारी सुगंधी धवल पुष्पांची माळ आकाशातून कोसळणाऱ्या गंगोघा समान वाटत होती त्यांच्या दिल्यामुळेच त्यांचे वक्षस्थळ रुंद वाटत होते त्यावर श्रीवस्तचिन्ह खूपच खुलून दिसत होते त्यांच्या अंगावरील उटीचा सुगंध दशदिशा व्यापून टाकत होता त्यांच्या चार हातांमध्ये शंख चक्र धनुष्य व बाण ही आयुधे होती त्यांच्या मनगटावरील कड्यांची प्रभा अवघा परिसर उजळून टाकत होती त्यांच्या सुकुमार बोटांमध्ये झळकणाऱ्या मुद्रिका होत्या शंखासारखा कंठ रक्तवर्ण अधर शुभ्र दंत पंक्ती मुखावर विलसणारे हास्य सरळ नासिका आकर्ण नेत्र धनुष्याकृती भुवया कानात तळपणारी कुंडले विशाल भाल प्रदेश त्यावरील पीतवर्ण तिलक मस्तकी विराजमान झालेला दैदिप्यमान मुकुट त्यातून डोकावणारे कुरळ कुंतल आणि मोती जडवलेले उत्तरीय वस्त्र अशी ती विलक्षण देखणी श्यामल बालमूर्ती पाहून कौसल्या देहभान विसरल्या ते सुंदर रुपडे अंतकरणात साठू लागल्या त्यांनी त्यांची स्तुती केली व म्हणाल्या श्रीहरी या रूपात लोक तुम्हाला माझे पुत्र म्हणून कधीच मान्यता देणार नाहीत म्हणून तुम्ही तान्या बाळाचे रूप घ्या ती विनंती मान्य करून त्यांनी नवजात शिशूचे रूप घेतले आणि आपल्या पायांचा अंगठा तोंडात घातला व चोखू लागले प्रभू चरणांची गोडी अविट आहे असे भक्त नेहमी म्हणतात त्याचीच अनुभूती ते घेत होते कौसल्यांना पुत्र झाल्याची वार्ता सर्वत्र पसरली दशरथांना झाला प्रजाजनांनी मोठा जल्लोष केला मंगलवाद्यांचा आसमंती दुमदुमला देवांनी मोठ्याने जय जयकार करून अयोध्येवर पुष्पवृष्टी केली सुहासिनी मंगल आरत्या घेऊन नटून सजून कौसल्यांच्या मंदिराकडे निघाल्या राजांनी अपार दानधर्म केला ब्राह्मणांना पाचारण केले स्नान झाल्यावर विध्वजनांना समवेत घेऊन ते पुत्रमुख पाहण्यासाठी आतुरतेने कौसल्यांच्या मंदिरात प्रवेशले आपल्या ज्येष्ठ पुत्रांना पाहताना त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते त्यांनी त्यांना मदत चाटवला मंग जातक कर्म करून ब्राह्मणांना गायी भूमी व रत्ने दान दिली कौसल्या पुत्रांसह रत्नजडीत सिंहासनावर बसल्या दासी चौऱ्या डाळू लागल्या दशरथांच्या सातशे स्त्रियांनी त्यांच्या भोवती दाटी केली तेवढ्यात वशिष्ठांचे आगमन झाले त्यांनीही बालमुखाचे दर्शन घेतले व त्यांचे गुणवर्णन करून सर्व भविष्य सांगितले तेव्हा स्तनपान करणाऱ्या बाल रामचंद्रांनी त्यांच्याकडे कौतुकाने पाहिले आणि काय हो वाल्मिकींनी सांगितलेले सर्व भविष्यच उद्धवध्रुत केलेत अशा अर्थाने मोहक हास्य केले श्रीहरी अवतीर्ण झाल्यावर शेषांना कसे राहावेल सुमित्रा निद्रिस्त असताना तेही बालरूपाने त्यांच्या कुशीत विसावले आपल्याला एक सुलक्षणी पुत्र झाले आहेत असे त्यांना स्वप्न पडले त्याने जाग येऊन त्यांनी डोळे उघडले आणि पलंगावर पहुडलेल्या बाळांना पाहून आश्चर्यचकित झाल्या त्यांनी त्यांना तत्काळ हृदयाशी धरले हे वृत कळताच दशरथ ब्राह्मणांसह लगबगीने त्यांच्या महालात गेले पुण्या हवाचन करून पुत्रमुख पाहिले सर्वजण कौतुक करू लागले विद्वानांनी त्यांचेही जातक वर्तवले तेवढ्यात शंख आणि चक्र हे कैकयींचे पुत्र म्हणून प्रकट झाले त्यांचा जन्म कसा झाला हे कैकयींनाही कळले कै नाही त्यावेळी त्या गाड झोपेत होत्या दासींनी त्यांना हलून जागे केले तेव्हा कुठे त्यांना आपण प्रस्तुत झाल्याचे कळले त्यांना दोन पुत्र झाल्याचे कळताच सुखाचे भरते आले त्यांनी यथाविधी पाहिले त्यानंतरचे दिवस अक्षरशः मोठी धामधूम होती दशरथांनी द्रव्य भांडार उघडून अयोध्येत आनंद उत्सव केला तेराव्या दिवशी आपल्या सर्व पुत्रांचे थाटात बारसे केले वशिष्ठांनी कौशल्यांच्या पुत्रांचे रामचंद्र सुमित्रांच्या पुत्रांचे लक्ष्मण आणि कैकयींच्या कै पुत्रांचे अनुक्रमे भरत व शत्रुघ्न याप्रमाणे नामकरण केले हे चारही दशरथ पुत्र पुढे जगविख्यात झाले त्यांचे चरित्र ऐकल्याने सर्व पापे निघून जातात श्रोते हो श्री रामकथा हे जणू मानसरोवर आहे तुम्ही हंसरूपाने त्यातील साहित्यरूपी मोत्यांचे सेवन करा तुम्ही देव होऊन हे रामकथारूपी अमृत प्राशन करा अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय चौथा समाप्त होत आहे धन्यवाद